हल्ली प्रत्येकालाच कष्टात शॉर्टकट शोधायला आवडतोय. झटपट यश मिळवण्यासाठी परिश्रम घेण्याची हल्ली कोणाचीच इच्छा दिसत नाहीये. पण असा विचार करा, फक्त मनुष्यच नाही तर प्राणीसुद्धा असं काही करताना आपल्याला पाहायला मिळालं तर, त्यामुळे शिकार करण्यातील देखील ते काहीतरी शॉर्टकट शोधतायत. असा शॉर्टकट एका जंगलाच्या राजानं शोधलाय. सध्या सोशल मीडियावरती एका सिंहाचा थरारक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. सिंह हा जंगलातील सर्वात धोकादायक आणि बलाढ्य प्राणी आहे, जो हत्तीचंच काय कोणताही प्राणी समोर येवो त्याची एका झटक्यात शिकार करत असतोय. त्यामुळे त्याला जंगलाचा राजा म्हटलं जातं. पण हाच सिंह तुम्हाला एखाद्या दुकानात दिसला तर हे पाहून तुम्हाला थोडंसं विचित्र वाटेल आणि हसायला देखील येईल. पण हे खरं आहे, एका दुकानात सिंह रेडीमेड शिकार करताना आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय मित्रांनो, एक सिंह किराणा दुकानात बिनधास्तपणे प्रवेश करतो आणि थेट मांस ठेवलेल्या फ्रीजपर्यंत पोहोचतो. यावेळी फ्रीजमध्ये ठेवलेले मांसाचे पॅकेट फोडून तो खायला देखील सुरुवात करतो. तो एक एक करून अनेक पॅकेट्स फोडतो आणि खायला सुरुवात करतो. यावेळी दुकानात असलेले ग्राहक जेव्हा मांस घेण्यासाठी फ्रीजजवळ येतात तेव्हा तिथे सिंहांना पाहून ते घाबरून सैरावैरा पळू लागतात. पण सिंह मात्र मांस खाण्यात मस्तपैकी व्यस्त असतो. ही संपूर्ण घटना दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. पण हा सिंह येथे कसा आला आणि कुठून आला याची माहिती मात्र समोर आलेली नाही. या व्हिडिओतून एका गोष्टीची मित्रांनो जाणीव होते की माणसाने आपल्या स्वार्थापोटी केलेल्या जंगलतोडीमुळे प्राण्यांना हे दिवस पाहावे लागत आहेत. जंगलाच्या राजाला आता भूक भागवण्यासाठी मानवी वस्तीमध्ये शिरकावं लागत आहे. हा viral झालेला व्हिडिओ वाईल्ड ट्रेल्स इन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी हा पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, सिंह पण रेडीमेड शिकार करतोय. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, कोणीतरी त्याला पॅकेटवरील प्लॅस्टिक काढायला मदत केली असेल असे मला वाटतंय. दरम्यान अनेकांनी हा ए I generated video आहे असं म्हटलंय. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.